नमस्कार. जल जीवन मिशन योजने विरोधात आज विरोधकांनी जो आंदोलनाचा इशारा दिलेला आहे जिल्हा परिषदेच्या समोर, त्याबाबत आपल्या सगळ्यांना काही फॅक्ट्स, काही वस्तुस्थिती आणि या योजनेबद्दलची माहिती आपल्याला देऊ इच्छिते. जलजीवन मिशन योजना ही केंद्र सरकारने 2019 मध्ये सुरू केली आणि ही योजना सुरू झाल्यानंतर महाराष्ट्रात ही योजना त्यावेळेला लगेच राबवली गेली नाही. महाराष्ट्रामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वातलं महाविकास आघाडीचं सरकार होतं. मी खासदार असताना केंद्रात संसदेमध्ये ही योजना आमच्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा लागू करा अशी मागणी संसदेमध्ये मी केली आणि केंद्र सरकारने लगेचच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना संपर्क करून ही योजना महाराष्ट्रात तात्काळ लागू करा अशा प्रकारचे आदेश हे केंद्राकडनं आले आणि त्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा या योजनेला सुरुवात झाली. जानेवारी 2021 मध्ये या योजनेचा आराखडा बनवायला नंदुरबार जिल्हा परिषदेने सुरुवात केली आणि नोव्हेंबर 2021 पर्यंत हे आराखडे पूर्ण झाले. त्यावेळी नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री हे ॲडव्होकेट के.सी. पाडवी होते आणि नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा या सीमा वळवी आणि उपाध्यक्ष राम रघुवंशी हे होते. काँग्रेसचं सरकार, काँग्रेसचे पालकमंत्री, काँग्रेसची जिल्हा परिषद आणि त्यासोबत त्यावेळेचे शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सदस्य हे सत्तेमध्ये सामील होते. या वेळेला जेव्हा ही योजना नंदुरबार जिल्ह्यामध्ये आराखडा बनवायला सुरू झाली आणि जे काही नियम आणि निकष केंद्र सरकारने ठरवून दिले होते त्या कुठल्याही निकषांचं पालन न करता फक्त टेबलवर बसून आराखडे तयार करण्यात आले. वस्तुस्थिती अशी आहे की नियमाप्रमाणे यांनी जे आराखडा तयार करणारे जे ठेकेदार होते त्यांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन गावाचा डिटेल आराखडा तयार करणं गरजेचं होतं. ते आराखडा तयार झाल्यानंतर गावामध्ये ग्रामसभा घेऊन ग्रामस्थांना या योजनेबद्दलची माहिती देणं अपेक्षित होतं आणि ही योजना ग्रामसभेचा ठराव घेऊनच फायनल करणं हे अपेक्षित होतं. त्यावेळी जेव्हा ही योजना लागू झाली, महाराष्ट्राचे आदिवासी खात्याचे मंत्री हे ॲडव्होकेट के.सी. पाडवी होते. या योजनेचा अर्धा निधी केंद्र सरकार देतंय, अर्धा निधी राज्य सरकार देतं आणि आदिवासी भागांमध्ये आदिवासी विकास विभाग हा 50% शेअर या ठिकाणी देत असतं. त्या काळामध्ये ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांनी जलजीवन मिशन योजनेबाबत एक साधी मीटिंग सुद्धा त्या कार्यकाळात त्यांनी घेतली नाही. हे आराखडे ज्या वेळेला तयार होऊन मंजुरीस आले, ते मंजुरीला आल्यानंतर जिल्हा परिषदेची अध्यक्ष सीमा वळवी, उपाध्यक्ष राम रघुवंशी आणि त्यांच्या बॉडीने हे आराखडे व्यवस्थित तपासून घेणं गरजेचं होतं, कारण या आराखड्यांमध्ये फक्त पाईप टाकणं किंवा टाकी बांधणं एवढंच कॉम्पोनंट सामील नव्हते.
तर याच्यामध्ये ज्या डीपी इलेक्ट्रिकच्या या पाणी पुरवठा योजनेसाठी आवश्यक होत्या त्याचा सुद्धा या आराखड्यामध्ये समावेश होणं गरजेचं होतं. ज्या वेळेला ही पाईपलाईन गावामध्ये टाकली जाईल आणि कॉन्क्रीटचे रस्ते तुटतील किंवा गावात त्या ठिकाणी खोदकाम होईल आणि रस्ते खराब होतील, तर ते रस्ते देखील नवीन बनवून घेण्यासाठीचा कॉम्पोनंट या आराखड्यामध्ये समावेश झाला पाहिजे होता. परंतु या कुठल्याही बाबी यांनी यांच्या काळात तयार झालेल्या या आराखड्यांमध्ये यांनी समाविष्ट केल्या नाही. आणि मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे की सीमा वळवी यांच्या काळामध्ये तयार करण्यात आलेल्या आराखडे हे एकूण 3995 एवढ्या योजनेचे होते. सुप्रियाताई अध्यक्ष झाल्या ऑक्टोबर 2022 मध्ये आणि सुप्रियाताई अध्यक्ष झाल्यानंतर फक्त 182 योजनेची मंजुरी ही सुप्रियाताईंच्या काळामध्ये देण्यात आली आहे. पण 3